मित्रांनो, एक मिनिट थांबा आणि स्वतःला प्रश्न विचारा. तुम्ही कधी पोलीस स्टेशनला गेला आहात का? FIR दाखल करायला गेलात आणि पोलीस म्हणाले, पहिले चहापाणी करा, मग पाहतो. किंवा तुमच्या डोळ्यासमोर गुन्हेगार सुटला आहे आणि तुमचं मन हेलावलं आहे का? हे प्रश्न मी विचारते कारण आजचा विषय आहे पोलिस भ्रष्टाचार, जिथे कायद्याचा रक्षकच भक्षक बनतो. पोलीस हे समाजाचे रक्षक असतात, कायद्याचे पालन करते, पण जेव्हा भ्रष्टाचार त्यांना गिळंकृत करतो तेव्हा ते सामान्य माणसाच्या जीवावर उठतात. NCRBच्या रिपोर्टनुसार 2024मध्ये एकट्या भारतात सुमारे 1372 न्यायालयीन ताब्यातील मृत्यू झाले आहेत. हे आकडे काय सांगतात की पोलीस स्टेशन हे न्यायाचे मंदिर नव्हे तर भ्रष्टाचाराचे केंद्र बनले आहेत. आणि CAGच्या ऑडिट रिपोर्ट्समध्येही पोलिसांच्या आधुनिकीकरण आणि स्ट्रेंथनिंगमध्ये भ्रष्टाचार उघड झाला आहे. आज मी तुम्हाला काही लाईव्ह उदाहरण सांगते. उदाहरणार्थ, 2025मध्ये दिल्लीत एका पत्रकाराने पोलीस भ्रष्टाचारावर रिपोर्टिंग केलं आणि त्याचा खून झाला, कारण त्याने पोलिसांची माहिती उघड केली होती. किंवा गुजरातमध्ये 2024मध्ये एका डिलिव्हरी वर्करला पोलिसांनी मारहाण केली, ज्यामुळे समाजात राग पसरला. हे उदाहरणे दाखवतात की भ्रष्टाचार केवळ पैशाचा नाही तर शक्तीचा दुरुपयोग आहे. चला आता खोलात जाऊया. मित्रांनो, पोलीस स्टेशन हे न्याय मिळवण्याची जागा असते, पण आज ते लाचखोरीचे केंद्र बनले आहे. FIR दाखल करण्यासाठी पैसे मागणे हे सामान्य झाले. गरिबांचे अर्ज दडपून ठेवणे, गुन्हेगाराकडून पैसे घेऊन पीडिताचा अर्ज नोंदवला नाही, हे रोजचे आहे. एक खरं उदाहरण सांगते. 2025मध्ये दिल्लीत एका हेड कॉन्स्टेबलला 2.5 लाख रुपयांची लाच घेताना CBIने पकडले. दुसरं, लुधियानात 13 पोलिसांना 5 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली, कारण ते भ्रष्टाचारात सामील होते आणि पत्रकारांनी केलेले स्टिंग ऑपरेशन. 2023मध्ये कर्नाटकात 20 ट्रॅफिक पोलिसांना स्टिंगमध्ये लाच घेताना पकडलं गेलं. दिल्लीतही 2014मध्ये एका TV स्टिंगमध्ये अर्धा डझन पोलीस लाच घेताना कॅमेऱ्यात कैद झाले. लोकांना संदेश: तुमचा हक्क आहे की पोलीस मोफत FIR नोंदवेल. हे कायद्याने बंधनकारक आहे. सेक्शन 155 CrPCनुसार कोणतीही FIR नोंदवण्यासाठी पैसे मागता येत नाहीत, पण तरीही NCRBनुसार हजारो केसेस दडपल्या जातात. मी एक केस सांगते. हरियाणात 2025मध्ये एका SIला डिजिटल पुराव्यावर FIRसाठी लाच घेताना पकडले गेले. गरीब पीडित काय करतात? ते चूप राहतात, कारण भीती असते. पण मित्रांनो, आवाज उठवा, RTI टाका, ACBकडे तक्रार करा. हे भ्रष्टाचार थांबवता येईल. आता बोलूया ट्रॅफिक पोलिसांबद्दल. चौकात उभा पोलीस दंडाऐवजी थेट हात दाखवून पैसे घेणे, गरिबाला पकडणे, श्रीमंताला सोडणे, खोटे पावती न देता लाच घेणे.
उदाहरण, 2025मध्ये गुरुग्रामात तीन पोलिसांना एका जपानी पर्यटकाकडून 1000 रुपयांची लाच घेताना व्हिडिओत पकडलं गेलं आणि त्यांना सस्पेंड केलं. दिल्लीत 2024मध्ये तीन ट्रॅफिक पोलिसांना गाझीपूर स्टेशनसमोर लाच घेताना व्हायरल व्हिडिओ सस्पेंड झाले आणि पुण्यात 2023मध्ये ट्रॅफिक पोलिसांना ट्रॅफिक व्हायोलेटर्सकडून लाच घेताना सस्पेंड केले गेले. समाजातील सामान्य माणसावर होणारा परिणाम. गरीब रिक्षावाला किंवा ड्रायव्हर रोज 100-200 रुपये लाच देतो, ज्यामुळे त्यांचा संसार हलतो. दिल्ली ट्रॅफिक पोलिसांची भ्रष्टाचाराची केस स्टडी दाखवते की ते तक्रारी दुर्लक्ष करतात, कारण त्यांना फायदा होतो. चेन्नईत एका ट्रक ड्रायव्हरला दंडाऐवजी लाच मागितली आणि तो नाकारल्यावर त्रास दिला. हे थांबवण्यासाठी कॅमेरा आणि डिजिटल चालान आवश्यक आहे. चौकशीच्या नावाखाली त्रास देणे, आरोपी सुटवण्यासाठी पुरावे गायब करणे, बिनबुडाचे गुन्हे लावून गरिबांना फसवणे हे पोलिसांच्या चौकशीत अन्याय आहे. कस्टडियल टॉर्चरचा जनतेला भीतीचा अनुभव. NCRBनुसार 2000 ते 2022 दरम्यान सरासरी 92 ताब्यातील मृत्यू प्रतिवर्ष झाले. 2024मध्ये NHRCने 2739 ताब्यातील मृत्यू नोंदवले. उदाहरण, केरळमध्ये 2024मध्ये तनूर केसमध्ये CBIने चार पोलिसांना अटक केली, कारण त्यांनी टॉर्चर करून मृत्यू केला. आसाममध्ये 2024मध्ये एका डिलिव्हरी वर्करला मारहाण केली. हे अन्याय गरिबांना न्यायापासून दूर ठेवतात. मी म्हणते, हे थांबवा. NHRCकडे तक्रार करा. निवडणूक काळात पोलिसांचा वापर, सत्ताधाऱ्यांना वाचवणे, विरोधकांवर खोटे गुन्हे लावणे हे पोलीस राजकारणी युती आहे. केस अतिक अहमद केस, जिथे माफिया कॉप पॉलिटिशियन नेक्सस उघड झाला. विकास दुबे फिनॉमेनॉन, जिथे क्रिमिनल पोलीस पॉलिटिशियन नेक्सस दिसला. होरा रिपोर्टने नेक्सस उघड केला. केरळात 2023मध्ये पोलीस पॉलिटिशियन क्रिमिनल नेक्सस चर्चेत आला. हे लोकशाहीला धोका आहे. राजकारणी पोलिसांच्या पोस्टिंग ठरवतात, म्हणून नेक्सस वाढतो. दारू, वाळू, ड्रग्ज, माती, जुगार, वेश्या व्यवसाय यात पोलीस संरक्षण, माफियाच्या पाठीशी खाकी वर्दी. उदाहरण, मुंबईत अंडरवर्ल्ड पोलीस नेक्सस, पंजाबमध्ये ड्रग माफिया पोलीस नेक्सस, जयपुरात 2025मध्ये इंटरेस्ट माफिया नेक्सस उघड. गोव्यात पोलीस पॉलिटिकल रियालिटी नेक्सस हे गुन्हे वाढवण्यामागचं मूळ आहे. माफिया पैसे देतात, पोलीस संरक्षण देतात. ताब्यात मारहाण करून आरोपीचा मृत्यू, अपघाती मृत्यू असा खोटा अहवाल, न्यायालयात पुरावे लपवणे. आकडेवारी: 2024मध्ये 2739 मृत्यू, 2011 ते 2022मध्ये 1107 पोलीस ताब्यातील मृत्यू.
केस ऋषिकेशमध्ये 2025ची स्टडी दाखवते की बहुतेक मृत्यू नैसर्गिक नव्हते. 2022मध्ये 55% मृत्यू 24 तासात. जनतेला विश्वासाचा अंत होतो. पोलीस भरतीत पैशांचा खेळ होतो. गरीब व हुशार मुले मागे असतात आणि पैसे देणारे पुढे. यामध्ये स्कॅन्डल होतो. मध्य प्रदेशात 2025मध्ये police recruitment scam. व्यापमसारख्या UPमध्ये 2024मध्ये STFने करप्शन रिंग उघडलं. व्यापम स्कॅममध्ये हजारो ब्राईब्स, त्यामुळे प्रामाणिक पोलीस कमी होतात. आरोपीला निर्दोष दाखवणे, पुरावे नष्ट करणे, खोटी चार्जशीट, कोर्टात गुन्हेगार सुटणे. दिल्लीत 2024मध्ये CBIने पोलिसांना ब्राईबसाठी अटक केली. पत्रकाराचा खून पोलीस करप्शन तपासतात. हे तपास कमकुवत करतात. जमीन, प्रॉपर्टी वादात पोलीस एका बाजूने पैसे घेऊन दबाव टाकतात. सेटलमेंटचा धंदा. त्यानंतर UPमध्ये 2023मध्ये चार लँड डिस्प्यूटमध्ये 12 मृत्यू, पोलीस रेव्हेन्यू ऑफिसर सस्पेंड झाले. आंध्र प्रदेशात 2025मध्ये हायकोर्टने पोलिसांना लँड डिस्प्यूटमध्ये हस्तक्षेप न करण्याचे आदेश दिले. बिहारमध्ये बहुतेक मर्डर्स लँड डिस्प्यूटमुळे. गरीब शेतकरी न्यायाऐवजी दबाव सहन करतात. पोलीस रक्षक आणि भ्रष्ट पोलीस भक्षक. जनतेचा विश्वास तुटणे लोकशाहीसाठी धोकादायक आहे. CAG आणि NCRB रिपोर्ट्सनुसार हे सिस्टेमॅटिक आहे. समाज.